श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य मंगळवार सतरा सहा दोन हजार पंचवीस. मेष राशी. कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील. मुलांकडून सुखद बातमी मिळेल. मित्रांच्या सहवासाची ओढ वाटेल. वरिष्ठांकडून अपेक्षित सहकार्य मिळेलच असे नाही. स्वतःची छाप पाडण्याची संधी मिळेल. उपाय, सूर्याला अर्घ्य द्या. आदित्य हृदय स्तोत्र पठण करा. वृषभ राशी. व्यावहारिक निर्णयांवर भर राहील. घरातील गैरसमज टाळावेत. मन अस्थिर वाटेल. व्यवसायातून अपेक्षित उत्पन्न मिळेल. थकबाकी वसुलीत अडथळे येतील. उपाय, शंकराच्या मंदिरात बेलपत्र अर्पण करा. मिथुन राशी. बौद्धिक कामकाजात दक्षता घ्या. मोहात अडकू नका. निर्णय घेताना दुसऱ्यांवर विसंबून राहणे टाळा. कामाच्या ठिकाणी जागरूक राहा. वरिष्ठांचे पाठबळ अनिश्चित राहील. उपाय, गरजूंना अन्नदान करा. कर्क राशी. कामाच्या जबाबदाऱ्या वाढतील. भावनांवर नियंत्रण ठेवा. मोठ्या खरेदीचा योग आहे. जास्त मेहनत घ्यावी लागेल. दिवसभर कामात गुंतून राहाल. उपाय, चंद्रासाठी दूध व भाताचा नैवेद्य अर्पण करा. सिंह राशी. मेहनतीचं फळ मिळेल. वरिष्ठांना नाराज होऊ देऊ नका. जोडीदाराच्या भावना समजून घ्या. भागीदारीत मतभेद संभवतात. अनावश्यक चर्चांपासून दूरच राहा. उपाय, श्रीरामाची पूजा करा. रामरक्षा पठण करा. कन्या राशी. दृष्टिकोन बदलावा लागेल. उपलब्ध संधीचा लाभ घ्या. पचनाशी संबंधित त्रास होईल. योग्य माहितीच्या आधारे यश मिळेल. संपर्क व संवाद वाढेल. उपाय, विठ्ठलाचे नामस्मरण करा व पांढरं वस्त्र दान करा. तूळ राशी. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. प्रेमसंबंधात काळजी घ्या. स्वभावातील त्रुटी ओळखून त्यावर नियंत्रण ठेवा. वरिष्ठांचे मार्गदर्शन काटेकोरपणे पाळा. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. उपाय, श्री विष्णू सहस्त्रनाम पठण करा.
वृश्चिक राशी. कामातून मानसिक समाधान मिळेल. छंदांना वेळ द्या. रागावर नियंत्रण ठेवा. लहान सहान चुका टाळा. खर्चावर नियंत्रण ठेवा. उपाय, हनुमान चालिसा पठण करा. धनु राशी. आवक मर्यादित राहील. आर्थिक व्यवहार करताना दक्षता घ्यावी लागेल. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. अधिकारांचा योग्य तो वापर करा. अनैतिक मार्गापासून दूर राहिलेलेच परवडेल. उपाय, घरांच्या प्रवेशद्वाराशी सुगंधित फुलं ठेवा. मकर राशी. कामात उत्साह वाढेल. कुटुंबात आदर कायम राहील. विचार जपून करा. खर्च हाताबाहेर जाऊ नये याची काळजी घ्या. परिस्थितीचे भान ठेवा. उपाय, श्री गणेशाची पूजा करा. कुंभ राशी. भावंडांकडून सुखद बातमी मिळेल. स्पर्धात्मक परिस्थितीत यश मिळेल. व्यवसायात नवीन कल्पना आखाव्यात. घरातील वातावरण शांत राखा. बोलताना विचारपूर्वक करून बोला. उपाय, गोमातेची पूजा करा. हिरवा चारा द्या. मीन राशी. अनपेक्षित खर्चांचा सामना करावा लागू शकतो. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. घरगुती जबाबदाऱ्यांना प्राधान्य द्या. सामाजिक व्यवहार जपून करा. आध्यात्मिकतेत मन रमेल. उपाय, श्री दत्तगुरूंची पूजा करा. तुम्हाला सुख समृद्धी लाभो. आजचा दिवस आनंदी जावो हीच शुभेच्छा. धन्यवाद.